Eknath शिंदेंचा दसरा मेळावा आणि Aditi tatkare यांचे सोशल प्लॅटफॉर्मवरील एक स्टेटमेंट, या दोन्हीमुळे Ladki bahin yojana नक्की गोत्यात आणणार आहे की नागरिकांसाठी म्हणजेच लाडक्या बहिणींसाठी फायद्याची ठरणार आहे, असे प्रश्नचिन्ह अनेकदा उपस्थित केले जात आहे. त्याचं झालं असं, सगळ्यात पहिले आपण Eknath shinde यांचं स्टेटमेंट बघूया.
मुख्यमंत्री माझी Ladki bahin yojana जी सुरू केली त्या बाबतीमध्ये खूप उलट सुलट अफवा पसरवतात विरोधक, परंतु मी सांगतो, मुख्यमंत्री माझी Ladki bahin yojana कधीही बंद होणार नाही. हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे.
शिवसेनेच्या दसरा मेळाव्यात Eknath शिंदेंनी हे स्टेटमेंट केलं आहे की Ladki bahin yojana ही बंद होणार नाहीये, परंतु त्यांना हे स्टेटमेंट आज का करावे लागते असा प्रश्न सामान्य नागरिकांना पडला असला तरीही राज्य सरकारवर ओल्या दुष्काळामुळे पडलेला जो बोजा आहे तो आणि लाडक्या बहिणींना पैसे वाटप करताना राज्य सरकारची होत असलेली दमछाक याच्यामुळे ई केवायसीचा जो फार्स आहे तो टाकला जातोय. त्याच्यानंतर Aditi tatkare यांनी सोशल प्लॅटफॉर्मवर जो एरर येतोय म्हणजे लाडकी बहिणीची ई केवायसी करताना ज्या पद्धतीचे एरर येत आहेत, हाय ट्रॅफिकमुळे येत असलेले ओटीपी एरर असतील किंवा वडिलांची किंवा पतीची आधारची माहिती देतात असताना येत असलेला एरर असेल किंवा सदर आधार योजनेत पात्र होत नाही अशा पद्धतीचे एरर असतील, यामुळे लाडक्या बहिणींची डोकेदुखी उठलेली असताना Aditi tatkare यांनी ही सगळी जी येणारी अडचण आहे ती दूर करण्यासंदर्भात महिला भगिनींना आश्वस्त केलेलं आहे. परंतु या सगळ्या परिस्थितीत खरंच लाडक्या बहिणींची अडचण वाढलेली आहे का किंवा त्या गोत्यात आहेत का, हा प्रश्न सध्या तरी अनुत्तरित आहे. कारण पती किंवा वडिलांच्या नावावर असलेली संपत्ती, वाहने, घर व इतर जी मालमत्ता असेल ती त्यांचा आधार दिल्यानंतर ई केवायसी प्रक्रियेमध्ये पकडलं जाणार आहे. नुकताच सरकारी कामकाज करणाऱ्या ज्या महिला होत्या त्यांनी पंधरा कोटी रुपयांचा सरकारला चुना लावल्याचा लाडक्या बहीण योजनेच्या ई केवायसी प्रक्रियेत आढळून आलेला आहे. तसेच मध्यंतरी लाडक्या भावांनी किंवा लाडक्या दाजींनी सरकारला वेड्यात काढलं होतं. तसेच आधार मध्ये छेडछाड करून लाडक्या बहिणी योजनेचा लाभ घेतलेल्या काही ज्या वयोवृद्ध महिला असतील किंवा कमी वयाच्या मुली असतील यांची ही माहिती जी आहे तीही या ठिकाणी उघड झाली होती. त्यामुळे राज्य सरकारवर जो अतिरिक्त ताण आहे तो ई केवायसी मुळे कमी होणार असल्याचं सध्या तरी दिसत असलं तरीही लाडक्या बहिणीची ई केवायसी करताना अनेकांना प्रश्न पडतोय की नवऱ्याचं आधार कार्ड दिलं नाही किंवा वडिलांचं आधार कार्ड दाखवलं नाही तर त्याला दुसरा पर्याय काय? अनेकांना असं वाटतंय की नवऱ्याकडचं नाव असेल आणि वडिलांचं आपण जे मृत्यू दाखला आहे तो जोडला तरी आपलं काम होणार आहे, परंतु असं काहीही होणार नाही. कारण लाडक्या बहिणींची ई केवायसी करताना सरकारने इतकं नियोजनबद्ध काम केलेलं दिसतंय की त्याच्यामुळे खरंच ज्या गरजू लाडक्या बहिणी आहेत त्यांना पैसे मिळण्याची शक्यता आहे आणि ज्यांना गरज नसताना अवास्तवपणे त्यांनी सरकारच्या तिजोरीत हात घालण्याचा प्रयत्न केलेला आहे अशांना त्याची अडचण ठरू शकते. मात्र सरसगट निवडणुकीपूर्वी जी Ladki bahin yojna अंमलात आणली होती ती Ladki bahin yojna कायम सुरू राहणार आहे या Eknath शिंदेच्या स्टेटमेंटमुळे आणि Aditi तटकरेंनी नागरिकांना म्हणजेच लाडक्या बहिणींना आश्वस्त केलेलं असल्यामुळे की ज्या महिला गरजू आहे त्यांना लाडक्या बहीण योजनेचा नक्कीच लाभ मिळेल असे सध्या तरी दिसते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच इतरांपर्यंत शेअर करावा आणि लाडकी बहिणीची ई केवायसी करताना थोडंसं दम काढा, कारण शासनाचे काही नियम बदलले तर Ladki bahin जी आहे तिच्यामधल्या बदललेल्या नियमांमुळे तुम्हाला ई केवायसीचा लाभ घेता येईल आणि Ladki bahin yojna अखंडपणे सुरू राहील. आपण तसे अपडेट देणारच आहोत. आपले हक्काचे Ketan Khore Patil हे Youtube चॅनल सबस्क्राईब करावे इतकीच विनंती. जय हिंद, जय Maharashtra.